नमस्कार, Anita's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत. आज आपण बटाट्याची भाजी बनवणार आहोत, जी भाजी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. त्याचबरोबर ही आपण टिफिनलाही देऊ शकतो आणि कोणत्याही प्रकारची थाळी बनवली तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण एक भाजी म्हणूनही बनवू शकतो. चला तर मग त्यासाठी आपण हे बटाटे उकडून घेतलेले आहेत आणि आता ते सोलूनसुद्धा आपण घेतलेले आहेत. त्यानंतर आपण भाजी बनवण्यासाठी गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये तेल घातलेलं आहे. तेलाचं प्रमाण हे तुमच्या आवडीनुसार कमी जास्त थोडंसं करू शकता. मी या ठिकाणी 1.5 पळी एवढं तेल घातलेलं आहे. त्यानंतर आपण तेल तापल्याच्या नंतर याच्यामध्ये मोहरी घातलेली आहे. मोहरी छान फुलल्याच्या नंतर आपल्याला जिरं घालायचं आहे आणि जिरंसुद्धा छान फुलू द्यायचं आहे, म्हणजे भाजीलासुद्धा चव अगदी मस्त येते. त्यानंतर एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे. कांदा थोडासा जास्त वापरायचा आहे, भाजी आणखी छान लागते. हा कांदा जो आहे तो आपण बारीक कट करून घेतलेला आहे आणि हा कांदा तेलामध्ये मस्त असा आपल्याला परतवून घ्यायचा आहे. सुरुवातीला थोडासा हलकासा परतल्यानंतर आपण याच्यामध्ये हिरवी मिरची बारीक कट करून घातलेली आहे. अगदी बारीकसुद्धा करून घालू शकता, परंतु लहान मुलं असतील तर ते मिरची बाजूला काढून खाऊ शकतात, त्यासाठी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर फ्रेश अशी कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि पाव चमचा हळद घातलेली आहे. हे सर्व आपल्याला मस्त असं आता परतवून घ्यायचं आहे. अगदी 2 मिनिटांमध्ये ही भाजी तयार होते. जर आपण बटाटे उकडून ठेवले असतील तर ऐन वेळेला आपण ही कधीही भाजी डब्यासाठी अगदी झटपट बनवू शकतो आणि लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडते. आता हे सर्व बटाटे असे लहान लहान मी कट करून घेतलेले आहेत तुकड्यांमध्ये आणि हे कट केलेले बटाटे आता आपण फोडणीमध्ये घातलेले आहेत. त्याचबरोबर आपण याच्यामध्ये आता लगेच मीठ घालणार आहोत, म्हणजे व्यवस्थित आपलं सर्व मीठ जे आहे ते ह्या बटाट्यांमध्ये एकजीव होतं, व्यवस्थित असं बटाट्यांना मीठ लागलं जातं ह्या भाजीला. आता व्यवस्थित असं आपल्याला हे सर्व एकत्र करून घ्यायचं आहे. जे आपल्याला मोठे तुकडे आहेत ते कट केलेले आहेत परंतु चिकटलेले आहेत, ते आपल्याला चमच्याच्या सहाय्याने छान असे मोकळे करून घ्यायचे आहेत. तर पाहू शकता आपली भाजी जी आहे ती 2 मिनिटांमध्येही तयार होते अगदी झटपट. आपण 2 मिनिटं याला वाफ काढून घ्यायची आहे, कारण बटाटे तर ऑलरेडी शिजलेले आहेत. आता त्यानंतर आपण याच्यामध्ये कोथिंबीर घातलेली आहे, हिरवी अशी फ्रेश कोथिंबीर घालायची आहे. तर पाहू शकता मस्त अशी आपली ही भाजी चपातीसोबत खाऊ शकतो, भाकरीसोबत खाऊ शकतो, त्याचबरोबर डब्यालासुद्धा देऊ शकतो आणि कुठलीही थाळी असेल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण ही भाजी बनवू शकतो. तर मस्त अशी आपली भाजी ही तयार झालेली आहे. सर्व करूयात. तर पाहू शकता अगदी लवकरही तयार होते आणि कमीत कमी साहित्यामध्ये तयार होते. तुम्ही याच्यामध्ये आणखी ॲडिशनल मॅगी मसाला वगैरे वापरू शकता, जेणेकरून लहान मुलांना ती आणखी आवडते आणि झटपट तयार होते. त्याचबरोबर डब्यालाही अगदी ऐन वेळेला आपण ही पटकन 2 मिनिटांमध्ये बनवून देऊ शकतो. तर तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आवडले असल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि नवीन व्हिडिओसोबत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.